श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे असाच एक सर्वात सुंदर चमत्कार. जेव्हा भक्त स्वामींची सेवा करतो, मनापासून स्वामींना आवाज देतो, तेव्हा त्या भक्ताच्या घरी स्वामी कसे चमत्कार करतात आणि त्या भक्ताच्या पाठीशी कसे ठाम उभे राहतात हे दाखवणारा आजचा अत्यंत अद्भुत चमत्कार. हम गया नहीं जिंदा है हे वाक्य तुम्ही नेहमीच ऐकलं असेल, मात्र या वाक्याची पुरेपूर प्रचिती देणारा हा अत्यंत दिव्य अनुभव. प्रत्येक स्वामी भक्तांनी आज या अनुभवातून श्री स्वामी समर्थ महाराजांचा साक्षात रूपी असणारा आवाज नक्की ऐका, कारण एका स्वामी भक्तांच्या घरी महाराजांच्या फोटोतून साक्षात आवाज येऊ लागला आणि हा चमत्कार पाहण्यासाठी संपूर्ण भाग जमा झाला. आज प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत या ताईंनी हा आवाज पोहोचवलेला आहे. साक्षात रूपी जरी आपल्याला तिथे जाऊन दर्शन घेणं शक्य नसलं तरी आज या व्हिडिओतून, या अनुभवातूनच आपण महाराजांचा हा आवाज ऐकूयात आणि महाराजांचं सुंदर दर्शन घेऊयात. तर भक्तांनो, आपला हा अनुभव आहे लातूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त श्री शैलजा गोडबोले या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ शैलजा, असंख्य वर्षांपासून मी स्वामी सेवेत आहे आणि मनापासून मी स्वामींची सेवा करत आहे. स्वामी कृपेने माझ्या आयुष्यात खरं तर मला कधीच कुणाची किंवा कुठल्याही गोष्टीची गरज भासली नाही, कारण स्वामी शक्ती नेहमीच माझ्यासोबत होती, ज्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट मला सहज मिळत होती. माझा कष्टावर, कर्मावर आणि स्वामींवर खूप विश्वास.
मी नित्यनियमाने स्वामींची नित्यसेवा करायची. त्यानंतर मी दुपारच्या वेळात मुलांचे प्रायव्हेट क्लासेस म्हणजे कोचिंग घ्यायची. संध्याकाळच्या वेळात मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे सारामृत पारायण वाचायचे. नित्यनियमाने माझी जास्तीत जास्त स्वामी सेवाही व्हायची. असंच माझं संपूर्ण आयुष्य आणि या आयुष्यातील प्रत्येक दिवस अत्यंत छान सुरू होता. अशातच आत्ताच मागील 2 महिन्यांपूर्वी माझ्या आईला छातीत दुखण्याचा त्रास सुरू झाला. अचानक तिचे ठोके वाढू लागले. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले, जर ही समस्या अशीच सुरू राहिली तर तुमच्या आईचा यात जीव जाऊ शकतो. डॉक्टरांनी काही दिवस ॲडमिट ठेवले, टॅबलेट दिल्या, मात्र तरीही अधूनमधून सतत माझ्या आईच्या हृदयाचे ठोके हे वाढत असायचे. त्यामुळे आम्ही खूप चिंतेत होतो. मागचे काही दिवस आई हॉस्पिटलमध्ये पुन्हा ॲडमिट होती, मात्र त्यावेळेस तिची परिस्थिती ही थोडी जास्त सिरियस होती. त्याचवेळी माझं गुरुचरित्र पारायण सुरू होतं आणि पारायण संपताच चैत्र महिन्याची सुरुवात झाली. चैत्र महिन्यामध्ये माझ्या घरामध्ये मी 11 दिवस नवरात्रीची स्थापना करते. संपूर्ण चैत्र महिना मी नवरात्रीचे उपवास धरते. या संपूर्ण महिन्यात मी आमच्या कुलदेवीची आराधना करते आणि प्रत्येक गुरुवारी मी स्वामींच्या लक्ष्मी रूपाची पूजा करते. बरीच वर्ष झाली हा संपूर्ण महिना मी पूर्णपणे धार्मिक कार्यासाठीच घालवते. असाच हा चैत्र महिना सुरू होता. पहिल्याच गुरुवारी मी गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली. माझा पहिला गुरुवार छान पार पडला. पहिल्या गुरुवारी मी संकल्पाने स्वामींना इतकेच म्हणाले, स्वामी माझ्या आईला बरं करा, तिचा हा आजार कुठेतरी नष्ट करा, तुमची कृपा तिच्यावरती करा आणि तुमचा हा चमत्कार माझ्या आयुष्यात मला दाखवा. शिवाय स्वामींना सांगितलं, स्वामी आज इतकी वर्ष झाली मी तुमची सेवा करत आहे, मी मनापासून तुमची आराधना करत आहे आणि तुम्हीही मला खूप तुमचे चमत्कार दाखवले आहेत. असंख्य वेळा तुम्ही मला प्रचिती दिलेली आहे. पण स्वामी, माझी एक इच्छा जी अक्कलकोटला येण्याची, ती मात्र तुम्ही सतत अपूर्ण ठेवली आहे. हे गुरुवार पूर्ण होण्याच्या आत मला अक्कलकोटला बोलवा आणि माझ्या आईला बरं करा. पहिल्या गुरुवारी संकल्प केला, छान माझी पूजा झाली, महाराजांना अभिषेक घातला. स्वामींना त्या दिवशी पुन्हा माता लक्ष्मीचं रूप करून मी सजवलं आणि लक्ष्मी स्वरूपाची पूजा केली. संपूर्ण सारामृत पोथी वाचली, दिवसभर उपवास केला आणि संध्याकाळच्या वेळात महाराजांना पंचभोग दाखवून नैवेद्यही चढवला. हा गुरुवार गेला. त्यानंतर दुसरा गुरुवार आला.
अजूनही माझ्या आईची परिस्थिती ही थोडी भीतीदायक होती. तिच्या हृदयाचे ठोके हे वाढतच होते. डॉक्टरांनी शेवटी आम्हाला तिच्यासाठी 2 ऑपरेशनही सुचवले, पण ते ऑपरेशन सक्सेसफुल होतील याची काही खात्री नव्हती. दुसऱ्या गुरुवारी मी सकाळी लवकर उठले, स्वच्छ स्नान केले, महाराजांच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घातला. त्यानंतर पुन्हा लक्ष्मी स्वरूप महाराजांची पूजा केली. छान महाराजांच्या मूर्तीला गजरे लावले, सजवलं, नित्यसेवा झाली आणि त्यानंतर महाराजांची आरतीही झाली. त्या दिवशी माझ्या दारात कधी नव्हे तर एक पांढऱ्या रंगाची गाय उभी राहिली. आमच्या या भागामध्ये खरं तर गाय किंवा कुठलेही प्राणी शक्यतो येत नाहीत. मात्र बरोबर दुपारचे 12 वाजले असतील, जी वेळ स्वामींची भिक्षेची असते आणि त्याच वेळात माझ्या दारात गोमाता आली. मनाला खूप समाधान वाटले. कुठेतरी जाणवलं की या रूपात महाराज आले असतील. घरामध्ये सकाळची चपाती होती, त्याला तूप लावले, एक गुळाचा खडा भरला आणि गोमातेला ते खाऊ घातले. त्यानंतर गोमातेचे औक्षणही केले आणि त्यानंतर ती गोमाता निघून गेली. त्या दिवशी मनात कुठेतरी काहीतरी चांगलं होईल असे वाटले. त्यानंतर दुपारचे 4 वाजले. संध्याकाळी लवकरच मी नैवेद्य दाखवते म्हणून 4 वाजता स्वयंपाकाची तयारी सुरू केली. जवळपास 5-5:30 वाजले असतील आणि त्याच वेळात देवघरात जिथे महाराजांची मूर्ती मी चौरंगावर ठेवली होती, तर तिथून महाराजांच्या मूर्तीजवळून मला काहीतरी आवाज आला. सुरुवातीला हा आवाज मला देवघरातून आल्याचं वाटले. त्यानंतर घरात कोणीतरी फिरते असे वाटले. स्वयंपाकघरात कोणी आले का असेही वाटले. खरं तर दिवसभर घरामध्ये मी एकटीच असायचे. मी जेव्हा ट्युशन घ्यायचे तेव्हा मुले असायची, मात्र आता ट्युशन्स मुलांच्या सुट्टींमुळे बंद होते. माझे पती कामासाठी नेहमी बाहेर असायचे. शक्यतो घरात मी एकटीच असायचे आणि माझ्यासोबत फक्त स्वामी असायचे. त्यांच्या व्यतिरिक्त माझ्या घरात कुणीच नव्हतं. स्वामी आणि मी, आम्ही दोघेच. मग आज चक्क आपल्या घरात या गुरुवारच्या दिवशी संध्याकाळपासून बांगड्यांचा आवाज कुठून येतोय ते काही कळेना. सुरुवातीला कुणीतरी आलंय वाटलं म्हणून मी संपूर्ण घर बघितलं. घरात कुणीच नव्हतं. घराच्या बाहेर डोकावलं, तिथेही कुणी नव्हतं. अगदी खिडकीतूनही बघितलं, कुणीतरी मजाक करतंय असेही वाटले. एका क्षणाला हा भासही वाटला, पण असे काहीच नव्हते. त्यानंतर बांगड्यांचा हा आवाज वाढत गेला आणि तेव्हा कळाले की आमच्या घरात स्वामींचा जो सर्वात मोठा जुना फोटो आहे त्या फोटोतून चक्क हा बांगड्यांचा आवाज येत होता. आवाज स्पष्ट होता. एका क्षणात जेव्हा मी स्वामींच्या त्या फोटोकडे पाहिले तेव्हा कुठेतरी स्वामींचे डोळे माझ्याकडे फिरतानाही मला दिसले. तो चमत्कार मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. तो दिवस गुरुवारचा, चैत्र महिन्यातील दुसरा गुरुवार आणि बांगड्यांचा हा खळबळणारा आवाज. हा आवाज मी रेकॉर्डही केलेला आहे, तुम्ही नक्की ऐका. बरोबर हा आवाज रात्री 3:30पर्यंत असाच होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी माझे पती कामावर घरी आले. त्यांना मी हा चमत्कार सांगितला आणि ते देखील म्हणाले की खरंच स्वामी शक्ती अफाट आहे आणि स्वामी साक्षात्कार आहे. तू मनापासून करतेस ना, म्हणून स्वामींनी तुला दर्शन दिले असेल. हा चमत्कार झाला त्याच्या 2 दिवसात माझ्या आईला पुन्हा आम्ही चेकअपसाठी हॉस्पिटलला नेले आणि जेव्हा आम्ही तिला हॉस्पिटलला नेले तेव्हा तिच्या हृदयाचे ठोके हे कंट्रोलमध्ये होते. त्या दिवसापासून आजपर्यंत तिच्या हृदयाचे ठोके एकदाही वाढले नाहीत. आता डॉक्टर म्हणाले सर्व काही नॉर्मल आहे आणि सर्व व्यवस्थित आहे. जे 2 ऑपरेशन सांगितले होते ते ऑपरेशनसुद्धा कॅन्सल झाले आणि त्याची काहीच आवश्यकता नाही असेही सांगितले. खरंच हा स्वामी चमत्कार फक्त आणि फक्त स्वामींमुळे झाला. त्यानंतर पहिल्या गुरुवारी जसं स्वामींना मी सांगितलं मला अक्कलकोटला यायचं आहे, तुम्हाला सांगते इतक्या वर्षात कधीच तो योग आला नाही, पण या मंगळवारच्या दिवशी म्हणजे माझ्या घरात हा स्वामींचा चमत्कार झाला दुसऱ्या गुरुवारी. त्याच्यानंतर जो मंगळवार आला त्या मंगळवारी आमच्याच भागात असणाऱ्या आमच्या काही महिलांची एक छोटीशी संस्था आहे आणि त्या संस्थेला 5 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने आमच्या संस्थेतून कुठेतरी बाहेर फिरण्याची ट्रीप निघणार होती. थोडे पैसे जमा होते त्यातूनच ही ट्रीप होती. आणि अचानक जिथे बायका म्हणत होत्या की आपण कोकणात जाऊ, काही म्हणत होत्या आपण अलिबागला जाऊ, काही म्हणत होत्या आपण रायगडला जाऊ, आणि तिथे या सगळ्या स्पॉटमध्ये ठरलं ते अक्कलकोट. शेवटी अक्कलकोटचा प्लॅन ठरला आणि बरोबर बुधवारच्या रात्री आम्ही अक्कलकोटला निघालो. माझ्या व्रतातील तो तिसरा गुरुवार होता आणि त्या तिसऱ्या गुरुवारी आम्ही अक्कलकोटला पोहोचलो.
स्वप्नात होतं, मनात होतं, स्वामींना सांगितलं होतं, पण ते इतक्या लवकर पूर्ण होईल असं कधीच वाटलं नव्हतं. कदाचित त्या बांगड्यांमधून स्वामींनी साक्षात्कार दिला. माझी सेवा त्यांनी स्वीकारली आणि माझ्या दोनही इच्छा म्हणजे अक्कलकोटला जाण्याची आणि माझ्या आईला बरं करण्याची दोनही इच्छा त्यांनी पूर्ण केली. खरंच स्वामी कृपा खूप मोठी आहे. स्वामींच्या या साक्षात्कारामुळे, स्वामींच्या चमत्कारामुळे आमच्या भागात असणारी असंख्य लोकं आता आमच्या घरी दर्शनासाठी येतात, स्वामींचं मनापासून दर्शन घेतात आणि खरं सांगते, स्वामी प्रत्येक भक्ताच्या पाठीशी ठाम उभे राहतात. ताई म्हणतात, अजूनही स्वप्नात असल्यासारखे वाटते, पण स्वामींनी मला अनेक वेळा चमत्कार दाखवले, पण हे दोन चमत्कार माझ्या आयुष्यात न विसरण्यासारखे. त्यानंतर अधूनमधून नेहमीच माझ्या घरात स्वामींच्या लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या बांगड्यांचा आवाज सतत येत असतो. जेव्हा जेव्हा तो आवाज येतो, तोंडावर एक वेगळंच हास्य येतं. स्वामी मला दर्शवतात, मी इथेच आहे. स्वामी मला सांगतात, मी इथेच आहे, तुझ्या जवळ आहे आणि तू जे काही करत आहेस ते मी पाहत आहे. जरी स्पष्ट नाही तरी त्यांच्या या आवाजातून, त्यांच्या या संकेतातून स्वामी मला धीर देतात, स्वामी मला सांभाळतात, स्वामी मला हसवतात, स्वामी मला बोलवतात, स्वामी माझ्या सर्व इच्छा पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अनुभव. जेव्हा मनापासून आपण सेवा करतो, मनापासून स्वामींना आवाज देतो, तेव्हा स्वामी बघा कसे आपल्या हाकेला धावून येतात, भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात आणि कायम भक्तांच्या पाठीशी ठाम राहतात. आजचा हा अनुभव अत्यंत प्रेरणादायी होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.